नुकत्याच झालेल्या अतिवृष्टीमुळे पेण तालुक्यातील भाल येथील अजित नागाजी म्हात्रे यांच्या जयलक्ष्मी राईस मिलच्या गोडावूनमध्ये पाणी जाऊन गोडावूनमधील भाताचे मोठे नुकसान झाले आहे. सदर गोडावूनमध्ये भात खरेदी केंद्र असून जयलक्ष्मी गोडावूनमध्ये 500 ते 700 क्विंटल भात होते. सततच्या पावसामुळे पावसाचे पाणी जाण्याचा मार्ग बंद झाल्याने गोडावूनच्या बाजूला पाण्याची पातळी अचानक वाढली. गोडावूनमध्ये 2 फूट पाणी आले. यामुळे येथील शेतकऱ्यांचे साठवून ठेवलेल्या खरेदी संघाच्या भाताचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. सदर घटनेने भात खरेदी संघाचे मोठे नुकसान झाले असून भात खरेदी करणारे अजित म्हात्रे मोठ्या संकटात सापडले आहेत. शासनाने नुकसानीचा पंचनामा करून योग्य तो निर्णय घेऊन नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी म्हात्रे यांनी केली आहे.
अजित नागाजी म्हात्रे, जयलक्ष्मी राईस मिल, मोठे भात. आम्ही भात खरेदी केंद्रातर्फे जयलक्ष्मी राईस मिलचा भात खरेदी केंद्र माझ्या मिलला असून त्याचा स्टॉक कमीत कमी 450 ते 500 क्विंटलची माझी पूर्ण नुकसानकी झालेली आहे. आणि <clears throat> पाणी येण्याचा कारण की ज्या वेळेला या इथून पाणी आमचा जाण्याचा मार्ग आहे भालमधला, मोठे भालमधला, जो मार्ग पूर्ण बंद झालेला आहे आणि अतिवृष्टीमुळं जो पाणी जाण्याचा मार्ग थांबला, त्याच्यामुळं जवळजवळ 1 ते 1.5 फुटापर्यंत मिलमध्ये पाणी आला आणि माझं 500 क्विंटलचा पूर्ण नुकसान झालेलं आहे. तरी शासनाने याची
Janoday करिता विनायक पाटील, पेण.